नमस्कार, तुम्ही पाहत आहात BHIMPRAHAR NEWS MARATHI आणि मी आहे संदीप जगताप. आज आपण एका त्यागमूर्तीच्या जयंतीनिमित्त विशेष बातमी घेऊन आलो आहोत. त्या होत्या माता रमाबाई आंबेडकर, ज्यांनी आपल्या आयुष्यभराचा त्याग बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी आणि समाजाच्या उत्थानासाठी केला.
श्रीरामपूर येथे माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने वृद्धाश्रमातील महिलांना साड्याचे वाटप करण्यात आले. यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन यांनी माता रमाई यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकला. त्यागमूर्ती माता रमाई यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या. त्यांनी कधीही नव्या साडीचा हट्ट धरला नाही. वेळप्रसंगी दोन ठिगळांची साडीही नेसली. जर त्यांनी तो त्याग केला नसता तर आजच्या स्त्रियांना हजारो रुपयांच्या साड्या नेसायला मिळाल्या नसत्या, असे प्रतिपादन चरणदादा त्रिभुवन यांनी केले आहे.
असताना वृद्धाश्रममध्ये का साजरी करावं? का माता रमाईचा इतिहास हा त्यागाचा इतिहास आहे. माता रमाई यांचा इतिहास हा दुःखाचा इतिहास आहे. माता रमाई यांचा इतिहास यातनाचा इतिहास आहे. आणि म्हणून इथे या महिला आहेत, ह्या त्यागी महिला आहेत, ह्या दुःखी महिला आहेत आणि म्हणून यांच्या दुःखामध्ये आपण आनंद साजरा करू. माता रमाईची जयंती इथं साजरी करू. ज्या माता रमाईला अंगावरती कधी साडीच चांगली घालायला भेटली नाही.
या कार्यक्रमाचे आयोजन वंचितचे श्रीरामपूर तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, महासचिव दर्शना काळे, संघटक वैशालीताई हुसळे, तालुका उपाध्यक्ष जयश्रीताई पवार यांनी केले होते. या प्रसंगी गटप्रमुख प्रवीण साळवे, गणप्रमुख नवनाथ गुडेकर, संजय वाहुळ, मुस्ताकभाई शेख, सार्थक नवले यांच्यासह वृद्धाश्रमातील महिला व लहान मुले उपस्थित होते.
माता रमाईचे जीवन हे आजच्या पिढीला प्रेरणा देणारे आहे. त्यांच्या त्यागातूनच आजच्या महिला सशक्त बनल्या आहेत. अशा सामाजिक उपक्रमांमधून समाजाला त्यांच्या कार्याची आठवण करून दिली जाते. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.